जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
गुढीपाडवा आणि रमजान ईद स्पेशल ऑफर. आनंद ग्रीन राईडसोबत सण साजरा करा. 1 लाखात तीन इलेक्ट्रिक स्कूटर. प्रत्येक स्कूटरसोबत मोफत गिफ्ट हॅम्पर. फक्त ₹999च्या डाऊन पेमेंटवर स्कूटर घरी न्या. इको मॉडेल ₹60,000, सणासुदीची ऑफर किंमत ₹49,000, ₹11,000ची सूट. स्पोर्ट्स मॉडेल ₹71,000, सणासुदीची ऑफर किंमत ₹55,000, ₹16,000ची सूट. ₹40,000पेक्षा जास्त किमतीच्या कोणत्याही बाईकवर मोफत ट्रॅव्हलिंग बॅग ₹2,500 किमतीची. गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त खास ऑफर मर्यादित काळासाठी. भेट द्या. पुणे नाशिक हायवे, नवघर गल्ली, संगमनेर. संपर्क 8888878626, 7020890883. लवकरात लवकर संधी मिळवा आणि आनंदाची सवारी सुरू करा.
आनंद ग्रीन राईड आमचा हे शोरूम. आमच्याकडं इलेक्ट्रिक स्कूटर्स आणि टू व्हीलर्स भेटतात. मागच्या महिन्यात 28 तारखेला, फेब्रुवारीला, मागच्या महिन्याच्या 28 तारखेला आम्ही हे शोरूम ओपन केलं होतं, म्हणजे ओपनिंग झाली होती. तेव्हापासून तर आज तारीखपर्यंत आम्ही 22 गाड्या विकल्या, 22 स्कूटर वगैरे आमचे गेले. भरपूर चांगला आम्हाला रिस्पॉन्स भेटला. संगमनेर तालुक्यांचे म्हणजे भरपूर प्रेम भेटला आम्हाला. काय तर आता संगमनेर तालुक्यासाठी आम्ही एक चांगली एकदम ऑफर आणली आहे. गुढीपाडवा आणि रमजान ईद हे दोन्ही सण मोठे आहे. काय ते निमित्त आम्ही एक ऑफर आणली आहे का 1 लाखाला तीन scooter with battery, with charger. त्याच्यात काय म्हणजे 1 लाखावर एक रुपये तुम्हाला द्यायचं नाही किंवा कोणतीही अशी हिडन चार्जेस किंवा हिडन सर्व्हिसेस वगैरे नाही आहे. स्पष्ट आम्ही 1 लाखामध्ये तुम्हाला तीन स्कूटर देणार, त्याच्यात बॅटरी येणार सगळ्या गाड्यामध्ये आणि चार्जर पण येणार. आणि दुसरा, 40,000च्या वर तुम्ही जे गाडी घेतली त्याच्यावर आम्ही तुम्हाला हे ट्रॅव्हलिंग बॅग गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त तुम्हाला 40,000च्या वर जे पण गाडी तुम्ही घेतील त्याच्यावर आम्ही तुम्हाला एक बॅग फ्री देणार. आणि 1 लाखावर जे तीन गाड्या आहे त्याच्यावर पण आम्ही एक गिफ्ट ठेवला आहे. ते म्हणजे जे पण असेल ते रिव्हील नाही करणार मी, पण एक चांगलं गिफ्ट तुमच्यासाठी ते पण ठेवलं आपण. 1 लाखमध्ये तीन गाड्या जे घेतले तुम्ही त्याच्यावर पण तुम्हाला तीन गिफ्ट भेटणार.
मोबाईल नंबर 13.
अच्छा, माझा मोबाईल नंबर आहे 8888878626.
आणि आमचा शोरूमचा जे ॲड्रेस आहे, ठीक आहे, नवघर गल्ली, भगत ऑटो सेंटर ह्याच्या एक्झॅक्ट समोर आहे. अजून एक दुसरं मी सांगतो का, लक्ष्मी लॉज त्याच्या एक्झॅक्ट समोर, लक्ष्मी लॉज आणि भगत ऑटो सेंटर त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे. पुणे नाशिक हायवे, नवघर गल्ली, पुणे नाशिक हायवे, संगमनेर.
आनंद ग्रीन राईड इलेक्ट्रिक स्कूटर गुढीपाडवा व ईद निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आनंद ग्रीन राईड्स तर्फे गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.